नमस्कार, आज आपण एकदम चटपटीत युनिक असा ठेचा पाव कसा बनवायचा याची रेसिपी पाहणार आहोत. सकाळी नाश्त्याला तसेच संध्याकाळच्या चहासोबत तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून पहा. चला तर रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी एक पॅन गरम करायला ठेवला आहे व यामध्ये मी दोन चमचे बटर घेतलेलं आहे. बटर आपल्याला व्यवस्थित मेल्ट करून घ्यायचं आहे. बटर छानपैकी मेल्ट झालं की आपण यामध्ये अर्धा चमचा जिरं घालणार आहोत. जिरं छान तडतडलं की इथे मी आठ ते दहा हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत. मिरची कमी तिखट घेतलेली आहे. एक तीन ते चार मिनटं मिरच्या आपल्याला बटरमध्ये व्यवस्थित रोस्ट करून घ्यायच्या आहेत. तुम्ही इथे बटरच्या ऐवजी तुपाचा सुद्धा वापर करू शकता. दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. आता आपण हे सर्व व्यवस्थित भाजून घेऊयात. बारीक चिरून घेतलेली एक कप मी कोथिंबीर घेतलेली आहे. कोथिंबीरसुद्धा आपल्याला या मिरचीसोबत आणि लसणासोबत व्यवस्थित बटरमध्ये भाजून घ्यायची आहे, ज्यामुळे या ठेचा पावची चव अतिशय अप्रतिम लागते. कोथिंबीरीचा छान असा फ्लेवर यामध्ये उतरतो. आता आपण यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालूयात. दोन ते तीन मोठे चमचे भाजून घेतलेले इथे मी शेंगदाणे घेतलेले आहेत. आता आपण हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊयात व थंड झाल्यानंतर आपल्याला हे मिक्सरमध्ये दरदरीत असं वाटून घ्यायचं आहे. चालू बंद चालू बंद पद्धतीने मिक्सरला आपल्याला याचा ठेचा बनवून घ्यायचा आहे.
कसं झालं, मला
आता आपण हे एका प्लेटमध्ये काढून घेऊयात
कारण संध्याकाळी जमलं मला काय.
व पुन्हा एकदा त्याच पॅनमध्ये मी बटर घेतलेलं आहे. एक दोन चमचे बटरमध्ये पुन्हा एकदा आपण जो दरदरीत असा वाटून घेतलेला ठेचा आहे त्याचा एक चमचा इथे मी घेतलेला आहे. आता आपल्याला हा ठेचा पुन्हा एकदा या बटरमध्ये व्यवस्थित रोस्ट करून घ्यायचा आहे. एक मिनिटभर आपण हा बटरमध्ये व्यवस्थित परतवून घेऊयात व यानंतर यामध्ये पाव घालणार आहोत. इथे मी दोन पाव घेतलेले आहेत. एक ते दोन मिनिटं आपल्याला हा बटरमध्ये व्यवस्थित खालच्या बाजूने खरपूस असा भाजून घ्यायचा आहे. वरच्या बाजूने सुद्धा आपण इथे बटर लावलेलं आहे. एक दोन मिनिटं खालच्या बाजूने व्यवस्थित भाजून झाला की आपण हा पलटवून घेऊयात व वरच्या बाजूने सुद्धा आपल्याला पुन्हा एकदा थोडासा ठेचा लावून घ्यायचा आहे. लो टू मीडियम फ्लेमवर दोन्ही बाजूने हा व्यवस्थित रोस्ट करून घ्या. चवीला हा अतिशय अप्रतिम लागतो. वरच्या बाजूने सुद्धा आपण थोडासा ठेचा लावलेला आहे. तुम्ही बटरच्या ऐवजी ते तुपाचा सुद्धा वापर करू शकता. आपला ठेचा पाव एकदम रेडी आहे. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली तर प्लीज लाईक करा, शेअर करा. सातारकर माधुरी या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा.